नमस्कार, माझं नाव दीपक रुपवते. बघा, हे आमचं रांगोळीचं प्रोडक्ट आहे. नवीन नवीन प्रोडक्टमध्ये तुम्हाला प्रथमच काय काय वेगळं बघायला मिळतं. ही छोटीशी रांगोळी दोन इंचाची. आपण असं करून असं करतो, रांगोळी काय होते, सांडते जास्त. एकदा झटका असंच ठेवा, हात हात उलटा करायचा नाही, असाच आपटा. किती जोरात आपटा तुटतच नाही, किती याला मारा तुटणार नाही. हे लक्ष्मीचे पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घरात जात, पावला पावला नाही, झटपट लगेच अशी उड्या मारत मारत येणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका असंच आपटा. ते आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढ बसता रांगोळी तुटतच नाही. असे वेगवेगळे झाकणं दिलेले आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. आणि हे दोन डब्बे आहेत. हा पूर्ण सेट येतो तुम्हाला दोनशे रुपयाचा. हे तुटणार नाही, एकदा घ्या, वर्षानुवर्ष वापर करा. आता दुसरं बघा मॅजिक काय आहे याच्यात. मॅजिक रांगोळ्या बघा, वेगळं काहीतरी नवीन. हे असं ठेकतं ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात त्याच्यामध्ये. ते दोन ठेवलं आणि फिरवलं, फिरवलं की रांगोळी तयार लगेच सेकंदात. आता बसायची गरज नाही, पाठ, मान, कंबर, गुडघे काही दुखणार नाही. एवढं सोपं आणि सुंदर बनवलेलं आहे. आतमध्ये कलर टाका दोन, आत एक आणि बाहेर एक, वेगळे वेगळे रंग टाकायचे नाहीत. दोन डार्क रंग याच्यामध्ये टाका, दोन लाईट रंग याच्यामध्ये टाका. फक्त जाळी लावायची, वरच्यावर अशी जाळी ठेवायची. आता ही जाळी नको असेल, दुसरी जाळी आपण बदली करू शकता. ठेवायचं, लॉक करायचं आणि फक्त असं ठेवून फिरवायचं. फिरवलं की रांगोळी तयार. झटपट पटापट पटापट रांगोळी तयार करता येईल आपल्याला. असं याच्यामध्ये मोठं पाहिजे असेल तर हे बघा, मोठं पण दाखवतो आहे तुम्हाला वेगळी डिझाईन्स मध्ये. या प्रकारे बघा, ठेवायचा, समोरासमोर पकडा, असं फिरत नाही, समोर पकडा, असं फिरवा, असं फिरवा किंवा असं फिरवा, कसंही समोरासमोर दोनदा फिरवलं रंग येतात तीन. समोरासमोर ठेवून असं दोनदा फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे रांगोळी काढणं. आता पाय, मान, कंबर, गुडघे काही दुखणार नाही, झटपट अशी रांगोळी काढता येईल. बघा, शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत आपण उठून घरात, इतकं सोपं रांगोळी तयार आहे ना, सोपं. असं काहीतरी घ्या. आणि याच्यामध्ये बघा, या प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनच्या रांगोळ्या पाहिजे असतील, या प्रकारे बघा कसं करायचं. फक्त अशी ठेवायची पट्टी, उलट सुलट कशी ठेवू शकता. ठेवून फक्त एका हाताने पकडून एका हाताने फक्त असे फिरवायचं. बघा, डब्बी असेल डब्बीने करा, हाताने केलं तरी चालेल. ही झाली रांगोळी तयार. याच्यामध्ये कलर करायचं कसे, तर वेगवेगळे कलर टाका बघा, असे कुणालाच कळणार नाही तुम्ही कलर कसे केले. असे वेगवेगळे कलर टाकले की रांगोळी बघा कशी छान दिसते नंतर. ही अशी रांगोळी बघा, किती छान रांगोळी येणार. लोकांनी तुम्हाला विचारलं पाहिजे रांगोळी कशी काढतात, कशी आली, कसे रंग कसे भरले. झटपट रांगोळी बघा कशी छान काढता येईल तुम्हाला. या प्रकारे हे दोन डॉट दिलेले आहेत, डॉटवर डॉट ठेवले पुन्हा पुढे वाढवता येतं आणि डॉटवर पुन्हा असे डॉट ठेवायचे, वरतून आपल्याला दिसत आहेत. एका हाताने पकडा, एका हाताने पुन्हा लाईट कलर टाकायचे, खाली डार्क कलर केलं, वरती लाईट कलर. फक्त आता फिरवलं की रांगोळी तयार. एक कलर केला एकच कलर, डबल केला की डबल कलर. या प्रकार डबल कलरची पण रांगोळी तुम्हाला काढता येईल. बघा किती छान रंग भरलेले, रंग भरून रांगोळी तयार.
हे तुम्हाला शंभर रुपयाला दोन येणार.
हे शंभर रुपयाला दोन आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला बघा इथे पंधरा डिझाईन्स आहेत. पंधरा पैकी कुठलेही दोन घ्या, शंभर रुपये. त्याचं कार्ड दाखवलं तरी चालेल. हा nine zero eight two six seven two one seven three four six one हा व्हॉट्सअप नंबर आहे. व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करा. आता हे बघा, हे शास्त्राच्या रांगोळ्या आहेत. आता हे लक्ष्मी पाऊल, लक्ष्मी आपल्याला घरात पाहिजे असेल तर कुठली पाहिजे कोणाला माहिती नाही. याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. स्थिर का? एका ठिकाणी जास्त दिवस थांबवण्यासाठी. याला काय करा, पाटावर काढा किंवा घराच्या आतमध्ये बाहेर कुठे आपल्याला काढता येईल. फक्त चिमूटभर रांगोळी टाकायची आणि व्हिजिटिंग कार्डने फक्त असं खेचायचं. बघा, ही झाली आपल्याला स्थिर लक्ष्मी रांगोळी. बघा क्लिअरिटी बघा किती छान आहे. हे एका ठिकाणी जास्त दिवस बसवते ते लक्ष्मीला. याने याने काय फळ मिळतं हे तुम्ही मला व्हिजिट करा, मला विचारा फोन करून, मी तुम्हाला सांगणार. हे सहस्त्रदल कमळ, घरामध्ये छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होतात, जास्त चिडचिडापणा होतो, राग येतो, जास्त राग आल्याने भांडणं होतात घरात. हे रोज रोज होतात. तो वाईट नजर घरात येते म्हणून वाईट नजर काढायची असेल तर आपण चोवीस तास अगरबत्ती पूजा करू शकत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, हे सहस्त्रदल कमळ म्हणजे विष्णू चक्र, याला नीट बघा, गोल गोल फिरताना तुम्हाला दिसणार, गोल गोल फिरत असतं ते नेहमी. हे वाईट नजर खेचत जातं कधी पण. घरामध्ये चिडचिडापणा होत नाही, भांडणं होत नाही, राग रुसवा होत नाही. याच्यासाठी हे काढलं जातं. घराच्या आतमध्ये काढा, बाहेर काढा, उंबऱ्यात काढा, देवघरात काढा, कुठेही काढा. हे असं माझ्याकडे याच्यामध्ये सरस्वती आहे. शिक्षणात, नोकरीमध्ये, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, कशामध्ये प्रगती पाहिजे असेल, पुढे जायचं असेल तर हे काढायला, कारण हे प्रगतीचे चिन्ह आहे. नाहीतर सरस्वती एकदम साधी असते. याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे असे सरस्वती तुम्हाला दाखवतात.
पण मग हे तुम्ही काय वेगवेगळ्या रंगांनी केले का?
हो, वेगवेगळ्या रंगाने सुद्धा काढू शकतो. हे तेहतीस गोपद्म आहे, तेहतीस कोटी देव.
हो.
हे काय काम करतात ते मी सांगणार तुम्हाला. हे श्रीयंत्र आहे.
हे केवढ्याला आहे?